हरिकथेचं रहस्य ऐकत असताना रहस्यकथा नाही, म्हणजे आपण ज्या रहस्यकथा पूर्वी कधीतरी वाचल्या असतील तशा रहस्यकथा नाहीत. हरी रहस्यकथा म्हणजे हरीच्या कथेमध्ये काय दडलेलं आहे रहस्य, त्यासकट हरिकथा ऐकणं. द्रव नुपजे ज्याचिया चित्ता, जो सद्गदित होत नाही तो पाषाण जाण सर्वथा, जळी असता कोरडा. खूप विषयासक्त मन असेल तर हरिकथा ऐकण्यामध्ये मन लागणारच नाही.